माझे 5 जिल्हा परिषद सदस्य फाशीच्या तख्तावर पाठवले मी. गेले ते फाशीच्या तख्तावर. ते डिस्क्वालिफाय झालेले अवलादी येते माझ्या. 5 मेंबर, माऊली, रामहरी महारनोर, शिवाजी पवार, आमचा प्रकाश दादा कवठेकर आणि अमरराजे निंबाळकर यांच्या सौभाग्यवती अश्वनीताई, हे सगळेच्या सगळे फासावर लटकवले मी. प्रामाणिकपणे तुम्हाला मदत केली आणि त्याही वेळेस मी म्हणत नव्हतो, तुम्ही निर्णय केला आणि विजय गोल्हार यांच्या मिसेसला तुम्ही जिल्हाध्यक्ष केलं. यावेळेस सुद्धा माझ्यावर नाराज आहे. मी समाजाची वडवून घेतली, तुम्हाला दिलं आणि विजय गोल्हार माझ्या विरोधात काम करतो. विजय गोल्हार विरोधात आणि मी विजय गोल्हार पुढे रामराव खेडकर, रामदास बडे, आंडू गांडू पांडू यांना विचारित नाही, हे केवढ्याचे आहेत हे सुद्धा पुसत नाही. अरे कावळ्याच्या शापाने ढोर मारत नसतंय तुमच्या. परंतु मी ज्यांना नेता मानलं, ज्यांच्याबरोबर मी प्रामाणिक राहिलो, मी त्यांच्यापेक्षा 10 वर्ष सिनियर आहे राजकारणात. मी गोपीनाथ मुंडेंचा चेला आहे, गोपीनाथ मुंडेंचा. ज्या मुंडे साहेबांनी हे महाराष्ट्र जिंकला, प्रमोद महाजन साहेबांनी याच आष्टीमध्ये येऊन ज्या वेळेस ही जागा मुंडे साहेबांनी माझ्यासाठी सोडून घेतली होती, इथं.